नमस्कार, आज आपण बघणार आहोत मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार 20 की 27 नोव्हेंबरला आहे. ते नेमके किती गुरुवार येणार आहेत, घट कधी आणि कसा मांडायचा याची संपूर्ण माहिती आज आपण बघणार आहोत. ज्योतिषींच्या मते कार्तिक अमावस्या तिथी बुधवार 19 नोव्हेंबर सकाळी सुरू झाली आहे. आज गुरुवार 20 नोव्हेंबर दुपारी 12:16 समाप्त होईल. पंचांगानुसार अमावस्या तिथी गुरुवारी सूर्योदयाच्या वेळी असल्याने ही अमावस्या 20 नोव्हेंबर रोजी पाळली जाईल. ज्योतिषांच्या मते अमावस्या संपल्यानंतर मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होते, त्यामुळे मार्गशीर्ष महिना शुक्रवार 21 नोव्हेंबर 2025 पासून मानला जाईल. ज्योतिषींच्या मते 20 नोव्हेंबर रोजी मार्गशीर्षचा गुरुवार असला तरी तो मार्गशीर्ष महिन्याचा नसून अमावस्येचा दिवस आहे, त्यामुळे या दिवशी घट मांडला जाणार नाही. मार्गशीर्ष गुरुवार व्रत हे पुढील आठवड्यात गुरुवार 27 नोव्हेंबर 2025 रोजी असेल. 2025 या वर्षी मार्गशीर्ष महिन्यात किती गुरुवार आलेले आहेत ते पाहूयात. या वर्षी मार्गशीर्ष महिन्यात 4 गुरुवार आलेले आहेत. पहिला गुरुवार 27 नोव्हेंबर, दुसरा 4 डिसेंबर, तिसरा 11 डिसेंबर आणि चौथा 18 डिसेंबरला असणार आहे. आता आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहूयात पूजा मांडणी याविषयी माहिती.
मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी अनेक सुवासिनी स्त्रिया श्री महालक्ष्मी देवीचे व्रत करतात आणि पूजा मांडणी करतात. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत गुरुवारी केली जाणारी श्री महालक्ष्मी देवीची पूजा मांडणी, सोबतच या पूजेची उत्तर पूजा कधी करायची ते पण सांगणार आहे, व्रत करण्याचे नियम सांगणार आहे आणि या व्रताचे उद्यापन कधी करायचे ते देखील सांगणार आहे. सर्वात आधी साहित्य पाहूयात. त्यासाठी श्री महालक्ष्मी देवीची मूर्ती घेतलेली आहे, गणपती बाप्पांची मूर्ती घेतली, 5 प्रकारची फळं घेतली, हार फुलं घेतलेले आहेत, खाऊची पानं, तुळशीपत्र घेतलेलं आहे. इथं ओटीचं सामान घेतलं, विड्याचं सामान घेतलेलं आहे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य घ्यायचा आहे, पंचामृत घेतलेला आहे, सोबतच दूध साखरेचा नैवेद्य घ्यायचा आहे, अक्षदा, श्रीफळ लागणार आहे, श्री महालक्ष्मी देवीचं पुस्तक, लाल वस्त्र लागणार आहे, रांगोळी घ्यायची आहे, दिवा लागणार आहे, त्याचबरोबर कलश लागणार आहे, हळदी कुंकू आणि चंदन लागणार आहे, पाणी लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला श्री महालक्ष्मी देवीचा फोटो देखील पूजेमध्ये घ्यायचा आहे. पूजेसाठी आपण समई घेतलेली आहे. पूजा मांडण्यासाठी चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. पूजेची मांडणी करण्या अगोदर आपल्याला गुरुवारी सकाळ सकाळी लवकर अभ्यंग स्नान करून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी आपल्याला पूजा मांडायची आहे तेथील जागा स्वच्छ करून घ्यायची आहे आणि आपल्याला तिथं रांगोळीने एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. रांगोळीवरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि तिथं आपल्याला चौरंग किंवा पाट ठेवून घ्यायचा आहे पूजेची मांडणी करण्यासाठी. मार्गशीर्ष गुरुवार व्रत करण्याचे नियम काय असणार आहेत ते पाहूयात. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी करावी व उद्यापन शेवटच्या गुरुवारी करावे. हे व्रत कोणत्याही कन्या, सुवासिनी स्त्री किंवा पुरुष करू शकतात. व्रतधारी स्त्रीने बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार टाळावा. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळांचे सेवन करावे. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावं. मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडणी करण्यासाठी आपल्याला काही आकस्मिक अडचण आली किंवा आपण पूजा करण्यासाठी असमर्थ असेल तर आपल्याला हीच पूजेची मांडणी इतर भक्तांकडून करून घ्यायची आहे आणि उपवास मात्र आपल्याला स्वतःलाच करायचा आहे. पूजेची मांडणी करण्यासाठी रांगोळीने स्वस्तिक काढून घेतला, त्याच्यावरती चौरंग ठेवला आणि लाल वस्त्र अंथरून घेतलं. चौरंगाच्या अवतीभोवती रांगोळी काढली, रांगोळीवरती हळदी कुंकू वाहून घेतलेला आहे. त्यानंतर इथं मी समई प्रज्वलित करून समईची पूजा करून फूल वाहिलेलं आहे. समईला नमस्कार केला, स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला सर्वात आधी दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर पूजेमध्ये बरेच जण म्हणतात की 2 दिव्यांचा समावेश असावा, तर इथं मी समई आणि इथं छोटासा दिवा अशा प्रकारे 2 दिव्यांचा या पूजेमध्ये मी समावेश केलेला आहे. सर्वात आधी अक्षदा ठेवायच्या, त्याच्यावरती आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचं, दिव्याची पूजा करून घ्यायची, त्याचबरोबर आपल्याला दिव्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. त्यानंतर इथं मी 2 विड्याची पानं घेतलेली आहेत, त्याच्यावरती आपल्याला अक्षदा घालायच्या आहेत, हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एक गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे आणि मूर्तीला आपल्याला अगोदर पाण्याने स्नान घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पंचामृताने स्नान घालून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा आपल्याला पाण्याने स्नान घालून घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पांची मूर्ती आहे ती आपल्याला स्वच्छ करून पूजेसाठी मांडायची आहे. बाप्पांना स्नान घालत असताना ओम ग गणपतेय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. गणपती बाप्पांची मूर्ती प्रस्थापित केल्यानंतर बाप्पांना आपल्याला चंदनाचा टिळा लावायचा आहे. बाप्पांना अक्षदा व्हायच्या आहेत, फुल व्हायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. कुठल्याही शुभकार्याची सुरुवात ही श्री गणेशाच्या पूजेने केली जाते, त्यामुळे आपण पूजेमध्ये सर्वात आधी श्री गणपती बाप्पांची पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला तांदळाची अरास घालून हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला श्री महालक्ष्मी देवीचा फोटो प्रस्थापित करायचा आहे. फोटो प्रस्थापित करण्या अगोदर आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर श्री महालक्ष्मी देवीचा फोटो आपल्याला प्रस्थापित करायचा आहे. फोटोला आपल्याला हळदी कुंकू लावायचा आहे, पूजा करून घ्यायची आहे. बाजूला गजलक्ष्मी देखील आहेत, त्यांची देखील आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर का सेपरेट गजलक्ष्मीची मूर्ती असेल ती देखील तुम्ही इथं पूजेमध्ये समाविष्ट करू शकता. फोटोला हळदी कुंकू वाहिलेला आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, त्याचबरोबर फुल व्हायचं आणि श्री महालक्ष्मी देवीच्या फोटोला आपल्याला हार घालून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला 2 विड्याची पानं ठेवून घ्यायची आहेत, त्याच्यावरती तांदळाची अरास घालायची आणि हळदी कुंकू व्हायचं आहे. या इथं माझ्याकडे श्री महालक्ष्मी देवीची मूर्ती आहे, त्या मूर्तीला देखील आपल्याला पंचामृताने आणि पाण्याने स्नान घालून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी पाण्याने आपल्याला 5 वेळा स्नान घालायचं आहे, पुन्हा पंचामृताने 5 वेळा स्नान घालून पुन्हा आपल्याला पाण्याने 5 वेळा स्नान घालून घ्यायचं आहे. श्री महालक्ष्मी देवीला स्नान घालत असताना आपल्याला ओम श्री महालक्ष्मी देवेय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. मूर्तीला स्नान घालून झाल्यानंतर मूर्ती आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे आणि विड्याच्या पानावरती प्रस्थापित करून घ्यायची आहे.
श्री महालक्ष्मी देवीच्या मूर्तीला आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत आणि एक फूल व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला पूजेमध्ये कलश स्थापना करून घ्यायची आहे. कलश स्थापना करण्यासाठी आपल्याला तांदळाची अरास घालून स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. तर या इथं मी बाजूलाच स्वस्तिक काढून घेत आहे. स्वस्तिक काढून झाल्यानंतर आपल्याला स्वस्तिकवरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि कलश स्थापनेची तयारी करायची आहे. आजची ही श्री महालक्ष्मी देवीची गुरुवारी केली जाणारी पूजा मांडणी आहे ती मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मनोभावने करत आहे. कलश स्थापना करण्यासाठी आपल्याला कलशाच्या गळ्यापर्यंत येईल इतकं पाणी घ्यायचं आहे आणि कलशावरती आपल्याला कुंकवाने अशा पद्धतीने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे किंवा तुम्ही कलशावरती हळदी कुंकवाने खालून वरती अशा प्रकारे लाईन्स देखील मारून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला कलशामध्ये एक सुपारी घालायची आहे, त्याचबरोबर 1 रुपयाचं नाणं घालायचं आहे, तुळशीपत्र घालायचे आहेत, हळदी कुंकू व्हायचं आहे आणि एक फूल व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला कलशावरती अशा प्रकारे 5 खाऊची पानं ठेवायची आहे. कलशामध्ये मी 5 विड्याची पानं ठेवत आहे. विड्याच्या पानांऐवजी तुम्ही आंब्याची पानं देखील वापरू शकता. त्यानंतर आपल्याला याच्यावरती नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडी वरती करायची आहे आणि अशा पद्धतीने हा नारळ आपल्याला कलशामध्ये ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर हा कलश आहे असा आपल्याला उचलून या स्वस्तिकवरती ठेवून आपल्याला या कलशाची पूजा करून घ्यायची आहे. कलश स्थापना करत असताना आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, त्यानंतर अक्षदा व्हायच्या आहेत आणि कलशाला आपल्याला एक फूल व्हायचं आहे. आज आपण ही पूजा साध्या सोप्या पद्धतीने मांडत आहोत, त्यामुळे इथं मी कलश स्थापना केल्यानंतर कलश सजावट केलेली नाही. तर याच कलशाला तुम्ही श्री महालक्ष्मी देवीचा मुकुट लावून साज घालून त्याचबरोबर वस्त्र घालून सजावट करू शकता. पण इथं मी आज साध्या सोप्या पद्धतीनेच ही पूजा मांडणी केलेली आहे. कलश स्थापना झाल्यानंतर आपल्याला श्री महालक्ष्मी देवीचं जे पुस्तक किंवा प्रत असते त्याची देखील पूजा करून घ्यायची आहे. थोडीशी तांदळाची अरास घालायची आणि त्याच्यावरती हे पुस्तक आहे ते प्रस्थापित करून हळदी कुंकू वाहून अक्षदा वाहून फुल व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला श्री महालक्ष्मी देवीला ओटीचं सामान ठेवायचं आहे, त्याचबरोबर विड्याचं सामान ठेवायचं आहे. 5 प्रकारची फळं आपल्याला प्रसाद म्हणून ठेवायचे आहेत किंवा तुमच्याकडे एकच प्रकारची 5 फळं असतील ते देखील तुम्ही इथं पूजेमध्ये ठेवू शकता. गणपती बाप्पांना आपल्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि श्री महालक्ष्मी देवीसाठी आपल्याला इथं दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे, कारण श्री महालक्ष्मी देवीला दूध साखरेचा नैवेद्य खूप प्रिय आहे. इथं मी पूजा मांडणी करून झाल्यानंतर रांगोळीने श्री महालक्ष्मी प्रसन्न असं लिहून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला धूप लावायचे आहे आणि अशा पद्धतीने धूप ओवाळून घ्यायचे आहे, नमस्कार करायचा आहे. पूजा मांडणी करून झाल्यानंतर आपल्याला संध्याकाळी श्री महालक्ष्मी देवीची आरती करायची आहे. त्याचबरोबर श्री महालक्ष्मी देवीला आपल्याला एखादा गोडाचा पदार्थ बनवून नैवेद्य दाखवायचा आहे. या पूजेची उत्तर पूजा कधी करायची ते पाहूयात. तर उत्तर पूजा आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे शुक्रवारी सकाळी करायची आहे. ही उत्तर पूजा कशी करायची याचा व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, नक्की पहा.
मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचे आपल्याला उद्यापन कधी करायचे, तर सर्वात शेवटच्या गुरुवारी म्हणजे चौथ्या गुरुवारी आपल्याला या व्रताचे उद्यापन करायचे आहे. तर आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक